बंदर बंदर.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज सुरुवात स्वयंपाकापासून. भात घातली इकडं. इकडं चार अंडे उकडू घातले, तुमच्या भाऊजींना भाजी करायची आहे कारण. आणि इकडं चपातीचं पीठ मळून घेतले. आता एवढे भांडे घासून घेऊ लागले. तिकडं भात तीन शिजलाले तोपर्यंत. इकडं स्वयंपाक होजिक ना, इकडं मशीन लावले कपड्यांना, कपडे धुवून निघते, बाकीचं काम होजिक ना. झाले सकाळची कामं, भांडे बिंडे सगळे घासून घेतले, स्वयंपाक झालाय, सगळेजण जेवण करून जिकडे तिकडे गेले कामाला, शाळेला. मला वेदिकाला आणायला जायचे. चला आता मी वेदिकाला आणायला चालले. लेकरांना कपडे आणण्यासाठी आले गोलाईमध्ये. आता आता गोलाई. आम्ही चाललो आता शॉर्टकटमध्ये जुडिओला. आलो आता, आलो आता आम्ही शॉर्टकट जुडिओला. चला आता मध्ये.
कसला भाई?
कपडे आणायला आला ह्यांना. कपडे ह्यांचे झाले त्या दोघांचे कार्ट्यांचे. आता वेदिकाचे कपडे घ्यायला आला इथं. दुसऱ्या कार्टीचे कपडे राहिले. ह्यांनी तर लय कंटाळलेत आता. 12:30पासून आहेत आम्ही मार्केटला. आता 2:30 वाजलेत, 2:30, तरी पण कपडे भेटणार गेले.
बंदर बंदर बंदर.
कमी रेटमध्ये तीन तीन सागळ्या.
कुठून आला? आला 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 आला.
मार्केटला गेलतो, मार्केटहून कपडे तीन आणले लेकरांना. आता चिकन बी आणले. आता चिकन पूर्ण मसाले लावून ठेवले होते 5 मिनिट. आता इकडं तेल ठेवले गरम करायला. गरम झाल्यानंतर हे चिकन त्याच्यामध्ये टाकून घेते. टाकले आता.